पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाची आस प्रत्येकाला लागलेली असते. चारशे पंधरा किलोमीटर पायी अंतर कापत दृष्टीहीन असलेले वारकरी एकमेकांना आधार देत पंढरपूरच्या दिशेनं चालत निघालेत. ही दिंडी दिव्यांग संघ पुनर्वसन केंद्र गोरेगाव जिल्हा हिंगोली इथून निघालेली असून संत सूरदास महाराज दिव्यांग संघ यांच्या माध्यमातून ही दिंडी वाशिम ते पंढरपूरपर्यंत काढली जाते.
संत सूरदास महाराज हे सुद्धा आमच्यासारखे अंध होते आणि त्यां ते गायकसुद्धा होते. भगवान श्रीकृष्णाची त्यांनी भक्ती केली. आपल्या गाण्यातून त्यांनी भगवान कृष्णाला प्रसन्न करून घेतलं. तसंच आम्हीसुद्धा अभंग गात गात विठ्ठलाचं नामस्मरण करत करीत आम्हीसुद्धा पंढरीला जात आहोत आणि आम्हालासुद्धा आनंद होत आहे की आम्ही जरी बघू शकत नसलो तरी पांडुरंग आमच्याकडे बघतो. त्याच्यामुळे आम्हीसुद्धा मोठ्या आनंदाने या माऊलीच्या भेटीसाठी, दर्शनासाठी जात आहोत.
एक जून या तारखेला निघालेलो आहोत. तर आज आम्ही समजा सत्तावीस दिवस, आजचा सत्तावीसवा मुक्काम होईन आमचा. आणि वारीमध्ये पायी चालताना आम्हाला आनंद होतो. रस्त्याने जाताना वेगवेगळे लोक भेटतात, प्रत्येक गावच्या दिंड्या आम्हाला भेटतात आणि काही लोक पण मला असे मिळाले की त्यांच्यासोबत पण आम्हाला चालायला मिळालं.
महाराष्ट्राच्या वारकरी परंपरेतील.